सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरीषजी बोराडकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बौद्ध लेणी येथील भिक्षू संघाला चिवरदान व अन्नदान करण्यात आले. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने माननीय शहर जिल्हाध्यक्ष शिरीषजी बोराडकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जालिंदरभाई शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य चिवरदान व अन्नदान करून शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना जेवण वाटप करून साजरा करण्यात आला. अन्नदानाचे आयोजन सचिन बावस्कर यांनी केले व मान्यवर शिरीषजी बोराडकर साहेब, जालिंदरभाई शेंडगे, हर्षवर्धन भैया कराड, लक्ष्मणजी शिंदे, बबनभाऊ नरवडे, प्रसादभाऊ कोरके, योगेश दणके, अनिल दाभाडे, दिनेश कावळे, विक्रम वानखेडे, मनोज शेजूळ, चंद्रकांत अडसूळ, योगेश दिवेकर, रमेश अंभोरे, अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विक्रम वानखेडे.